नमस्कार, आज मी व्हेजचं सलाद करत आहे. तर त्यासाठी मी एक पेरू स्वच्छ धुवून घेतलेला आहे. गाजर, टोमॅटो, वाळूक हे सगळं मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून परत चांगल्या पाण्यात धुवून स्वच्छ पुसून घेऊन मी त्याचं चॉप करून घेतलं बरं का सगळ्या वस्तू ह्या. आणि कॉर्नफ्लॉवर मी अर्धी वाटी घेतलेली आहे, ती सोलून थोडंसं फ्राय करून घेतले आणि मग थोडंसं त्याला उकडून घेतले मी.
माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आता हे पेरूचे तुकडे मी बारीक बारीक करून या सगळ्या मिश्रणात घालते बरं का.
धन्यवाद.
आता यात मी आलूची टिक्की करून घेतली आहे. आलूच्या टिक्कीत मी आलू उकडून त्यात तिखट, मीठ आणि थोडासा लिंबू पिळून कोथिंबीर घातलेली आहे, त्याची टिक्की करून घेतली आहे. आता वरून हा चाट मसाला मी घालत आहे चवीपुरतं, थोडासा चवीपुरतं मीठ. आता मी यात दही घेत आहे बरं का, 2 चमचे. पळीपेक्षा थोडासा हा चमचा बारका आहे आणि टेबल स्पूनपेक्षा थोडासा मोठा आहे. 2 चमचे दही. आता मी सलाद करण्यासाठी कॉर्नफ्लॉवरचे दाणे एक वाटीभर घेतलेले आहेत, अर्धं वाळूक घेतलेला आहे कचुंबर, टोमॅटो मी एक घेतलेला आहे, एक पेरू घेतलेला आहे आणि आलूची टिक्की करून घेतलेली आहे एक बटाटा उकडून आणि गाजर घेतलेले आहेत दोन गाजर मी कद्दूकस किस करून ह्यात मिक्स करून घेत आहे बरं का मी. माझी सलाद करण्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. आलूची टिक्की करताना मी बटाटा उकडून घेतला बरं का. तो आता मॅशरनं चांगला मी हा बारीक करून घेते, सगळा व्यवस्थित बारीक करून हा सगळा असा एकदम बारीक करते बरं का. चवीपुरतं मीठ घालते मी, थोडंसं तिखट. आणि अर्धा लिंबू मी चवीसाठी ह्यात पिळून घेतो बरं का. गाळणीत मी लिंबू पिळते कारण मग खाली मग बी त्याचे पडत नाहीत म्हणून.
कोथिंबीर घालते आणि आता हे सगळं मिश्रण हे गाजराचा खीस थोडा घालते चवीला आणि सगळं मिश्रण मी आता एकजीव करून घेते. एकजीव करून घेऊन मी त्याची टिक्की बनवते बरं का, जी सलादमध्ये आपल्याला वापरता येईल.